माझ्या वडिलांच्या नावावर 5 एकर क्षेत्र आहे, पण तो क्षेत्र पावसाळ्याच्या पाण्यावर आधारित होता आणि अडचण एवढी होती, पावसाळा संपला की आम्ही कामाला जायचो, ऊस तोडणी वगैरे, कांदा, सटाणा इकडं चाळीमध्ये जायचो. तिथं आम्हाला रोज मिळायचो 500 300 असा रोज पडायचा. त्याच्यावर आम्ही दुसऱ्या हंगामात आमचा सीझन कसं तरी शेतीसाठी भांडवल उपलब्ध करायचो. अडचण एवढी अशी होती, एवढं क्षेत्र राहून पाणी नव्हतं आमच्याकडे. मालनगाव डॅमचं पाणी होता, तो दिसायचा, पण ते आणू शकत नव्हतं, कारण आमच्याकडे आर्थिक सहाय्य नसल्यामुळे ते आम्ही पाणी आणत नव्हतो. काही कालांतराने मग गावात काही लोक यायला लागले, गायत्री फाउंडेशन म्हणून, बजाज फिन्सर्व, AFARM, या आदिवासी उपजीविका सक्षमीकरण अंतर्गत त्यांनी ह्या ज्या अर्थसहाय्य करणारे जे होते त्यांचा उल्लेख त्यांनी केला, आपल्याला शेतीला हे मदत करतील. मग आम्ही शेतीशाळा, कार्यशाळा, त्यांच्या मिटिंगा व्हायच्या, त्या मिटिंगला जायचो आम्ही. त्यांनी जैविक औषधं तयार करायला लावली, जैविक खतं वगैरे त्यांनी प्रशिक्षण करून घेतलं. त्यांच्यामार्फत अजून निंबोळी अर्क मग तो वापर करायला लागलो आम्ही. मग थोडंसं बदल दिसायला लागला आम्हाला. संस्थेमार्फत जे अर्थसहाय्य होतं त्यासाठी मी 12,500 रुपये भरले आणि त्यांनी 12,500 रुपये अर्थसहाय्य काही केलं त्यांनी आणि मला 30 पाईप दिले. 30 पाईप दिल्यानंतर मी माझे शेत धरणापासून 1.5 किलोमीटर अंतरावर होतं. काही मी घरून मी माझे पैसे टाकून अजून 35 पाईप घेतले. मग त्याच्यानंतर मी शेतात वेगवेगळ्या ठिकाणी 3-4 पॉईंट काढले आणि ते पॉईंट काढल्यानंतर तो पाणी माझ्या शेतात आज येतोय. पाईपलाईन झाल्यानंतर माझं क्षेत्र जे 5 एकर बागायत झालं, त्यामुळे मी पावसाळी, हिवाळी आणि उन्हाळी असे 3 पिकं घ्यायला लागलो. उन्हाळी पिकात आम्ही भाजीपाला टाकतो त्या पाईपलाईन झाल्यामुळे. तो भाजीपाला अगोदर म्हणा दूरगावी जायचं, 150 किलोमीटरपर्यंत आम्हाला प्रवास करावा लागत होता ते घेऊन जायला. तर आता आमच्या दारावर येत आहेत व्यापारी.
मोजणी करून घेऊन जाता आणि ते रोखीने व्यवहार करता. म्हणजे आम्हाला अडचण आता कुठलीच आलेली नाही. तर माझं उत्पन्न आजच्या दिवशी वर्षाला 3.5 लाख ते 4 लाखापर्यंत जातो आहे. नागली उत्पादन घेतल्यानंतर त्याला 15 ते 16 रुपये किलोने व्यापारी घेऊन जायचे. बाजारपेठेला भावच मिळत नव्हता आम्हाला. पण शेतकरी उत्पादक कंपनी इथं आल्यानंतर आम्हाला आज तीच नागली 40 ते 45 रुपये किलोने आम्हाला भावाने देतोय आम्ही आणि आम्हाला तो उत्पन्न भेटतोय. बागायत क्षेत्र वाढल्यानंतर, उत्पन्नात वाढ झाल्यानंतर त्या उत्पन्नातून जेही पैसे आले मला त्याचा वापर मी शेतीसाठी, शेती लेव्हल करण्यासाठी, डोंगर माथ्याची जेवढी जागा आहे ती JCBने म्हणा, ट्रॅक्टरने म्हणा, ती लेवलिंगसाठी व ते पैशांचा वापर केला. बाकी पैसे मी माझ्या आरोग्यासाठी, पोरांच्या शिक्षणासाठी, घरासाठी ते उत्पन्न मला कामात यायला लागलं. आदिवासी उपजीविका सक्षमीकरण अंतर्गत तिन्ही प्रकल्प गायत्री फाउंडेशन, AFARM, Bajaj Finserv यांचा मी आभार मानेल आणि त्यांना मी धन्यवाद देतो.